गडहिंग्लज युनायटेड स्कुलचा संघ अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धेसाठी बंगळूरला रवाना. 16 वर्षाखालील फ्रीडम ट्रॉफी स्पर्धेत 8 राज्यांचे प्रतिनिधी संघ सहभागी. गडहिंग्लज युनायटेड स्कुलचा संघ महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करणार.
गडहिंग्लजच्या फुटबॉल संस्कृतीला नवा झळाळी देत गडहिंग्लज येथील युनायटेड फुटबॉल स्कूलचा संघ फ्रीडम ट्रॉफी या अखिल भारतीय स्पर्धेसाठी सोमवारी सायंकाळी बंगळुरूला रवाना झाला. ही स्पर्धा 16 वर्षाखालील गटात बुधवारपासून 3 दिवस खेळवली जाणार आहे. बंगळुरूमधील किक स्टार्ट क्लबच्या कृत्रिम हिरवळीवर ही प्रतिष्ठेची स्पर्धा रंगणार असून गोवा, कर्नाटक, तामिळनाडू, केरळ, पॉंडेचेरी, तेलंगणा, महाराष्ट्र अशा 8 राज्यातील एकूण 16 संघांनी सहभाग नोंदवलाय. स्पर्धा 4 गटांमध्ये विभागली असून प्रत्येक गटातील अव्वल 2 संघ उपांत्यपूर्व फेरीसाठी पात्र ठरणार आहेत. शुक्रवारी सकाळी उपांत्य फेरी आणि सायंकाळी अंतिम सामना होणार आहे. गडहिंग्लज युनायटेड स्कूलने गेल्या काही वर्षात केरळ, कर्नाटक, गोवा यासारख्या फुटबॉल प्रगत राज्यातील नामांकित स्पर्धांमध्ये सातत्यानं सहभाग घेतलाय. 13, 15, 18 आणि 21 वर्षाखालील वयोगटांमधून संघांच्या माध्यमातून युवा खेळाडूंना दर्जेदार व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात येते. गतवर्षी याच गटातील संघाने केरळमध्ये उपांत्य फेरीपर्यंत मजल मारली होती. यावर्षी संघाला यशाच्या पुढील टप्प्याकडे घेऊन जाण्याचं उद्दिष्ट ठेवलंय. गेले 10 दिवस MR हायस्कूलच्या मैदानावर शिस्तबद्ध सराव शिबिर घेण्यात आलं. गडहिंग्लज युनायटेडचे संचालक सतीश पाटील, मार्गदर्शक अरविंद कित्तूरकर आणि ज्येष्ठ खेळाडू महादेव पाटील यांनी खेळाडूंना प्रोत्साहन देत शुभेच्छा दिल्या. संघातील सहभागी खेळाडू असे: सश्रुत सासने, सर्वेश मोरे, सोजल कांबळे, रिहान अत्तार, समीर चौगले, विश्वजित बिलावर, वर्धन कांबळे, आदित्य लाखे, साई बनगे, सौरभ मक्षी, अथर्व जाधव, युवराज बिलावर, समर्थ निकम, आलोक पाटील, धीरज कुरबेट्टी.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.